व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे पार्सल आहे चंद्रमाकलेक्शन इंस्टाग्राम धनश्रीकडचा. तर हे माझी एक कस्टमर आहे मेघना, ती आधीपासून मला वाटतं 5-6 वर्ष झालं ती माझ्याकडून बऱ्याच गोष्टी शिवून घेते, म्हणजे ब्लाउजेस, साड्या जिथं काही ऑर्डर करते त्यांना माझा डायरेक्ट पत्ता देते. हा माझा पत्ता आहे आणि माझ्या पत्त्यावरती तिच्या साड्या येतात. ह्याच्या आधी पण मला वाटतं 4 का 5 साड्यांचे मी ब्लाउजेस शिवून तिनं पाठवलं होतं. हां, दुसरा फोन हवा होता त्यांना, म्हणजे माझा, ते देऊन आले. तर मेघनाचे नेहमी माझ्याकडे ड्रेसेस, ब्लाऊजचे ऑर्डर असतात. साड्या जी ती ऑनलाईन घेते तर ती माझ्याकडे साड्या पाठवते, मग त्याचे ब्लाऊज शिवून मी साड्या आणि हे तिच्याकडे पार्सल करते. तर आत्ता मी ह्या महेश्वरी साड्या आहेत दोन्हीही, तर मी ओपन करते सावकाश असं. तर खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे असं तिने सांगितलं मला. जेव्हा ती ऑर्डर केली तेव्हाच मला विचारत होती की ताई पत्ता देऊ का, तुम्ही आहेत ना घरी? तर आहे म्हणले मी. आणि डिस्काउंट काहीतरी आता सध्या चालू आहे, तर त्याच्यामध्ये तिने ह्या 2 साड्या घेतल्यात. तर सावकाश आता मी साड्या काढते हे, कारण नाजूक आहेत. आत्ता मला वाटतं ती काहीतरी 300 रुपये काहीतरी डिस्काउंट आहे सगळ्या साड्यावरती, असं तिने ऑफर ठेवलं होतं. तर त्याच्यातल्या तिने साड्या मागवल्यात आणि ज्या हे आहेत म्हणजे खूप ह्या साड्यांना पसंती मिळाली तिच्या. तर खूप सुंदर साड्या दिसत आहेत ह्या. तर थांबा, आधी मी एक ओपन करते, ओपन करून व्यवस्थित बघते मी. प्युअर महेश्वरी, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि मला वाटतं हा रेड पिंकिश कलर आहे. तर ह्याची घडी काढली की घडी परत बसत नाही. तर सूत खरंच खूप सुंदर आहे, सूत एकदम हे आहे, म्हणजे हातमागावरच्या साड्या ज्या असतात वजनाला एकदम कमी, आणि त्याची घडी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे इकडंच जे सूत आहे. आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये रनिंग ब्लाऊज आहेत. तर तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे की धनश्रीकडेच ह्या साड्या आत्ता सध्या अवेलेबल आहेत. हे बघा, ही अशी साडी आहे आणि हे तुम्ही ह्याचा काठ, छोटंसं काठ आहे ह्याला असा, आणि मला वाटतं पूर्ण रनिंगमध्येच आहे याचा ब्लाऊज. पूर्ण साडी तर मी ओपन करणार नाही कारण घडी बसत नाही ह्याची बहुतेक मला वाटतं. तर एकदा अशी फक्त बघते, हातमागाच्या साड्यामध्ये हे कुठे कुठे असं असतं हे लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हातमागावरच्या साड्या अशा असतात. एकदम नाजूक, एकदम सुंदर, छान आहे साडी ही. तर ही एक झाली. मी अशीच जशी आहे तशी घडी घालते. जेव्हा मला ब्लाऊज शिवायचा आहे तेव्हाच मी ह्याची पूर्ण फॉल ते लावून हे करणार आहे. काही वर्क पण करायचे आहेत असं तिने सांगितलं आहे मला. तर एक झाली ही आणि दुसरी एक ही रेडिश पिंकमध्ये आहे. बुट्ट्या दोन्ही सेमच आहेत मला वाटतं. आणि ही आहे जांभळी, जी जास्त मला वाटतं सुरुवातीला तिच्या ह्याच्यामध्ये ह्या साडीला पण खूप पसंती दिली होती. तर एक मिनिट, मी तिने जे पाठवले ते कलर हेच आहेत का बघते मी. हो, कळतं प्युअर आणि हे म्हणजे हँडलूम साड्या आणि नकली साड्यामध्ये फरक आहे तो कळतो. माझं तिचे ड्रेसेस मी शिवते, नेहमी पाठवते, पण अलीकडे जाणं होतच नाही आहे. तर तिचे एक दोन ड्रेस आहेत ते द्यायचे आहेत, लवकरच तुम्हाला दिसतील तिच्या व्हिडिओमध्ये माझे ड्रेसेस. बरेच जण बोलतात की शिवायला देत नाही आहे का, तर असं काय नाही आहे, असतात. पण आता तिचं सध्या साड्यांचं हे चाललं आहे, तर ड्रेसचं काय जास्त हे नाही. तर बिजी पण खूप आहे आणि खूप छान तिचा व्यवसाय चालला आहे. सुरुवातीपासून मी ओळखते, शून्यातून तिने आपलं करिअर घडवलं आणि त्यात खूप पुढे गेली ती आणि स्वतःच्या मेहनतीवरती. विचार खूप छान आहेत तिचे, कोणाबद्दलही चुकीचे विचार करत नाही. आमचं जेव्हा कधी बोलणं होतं नेहमी चांगलंच बोलत असते. तर बोलतात ना, आपण जसं विचार करू तसं त्या सगळ्या कृती घडत असतात. ऐक, हां, नाकातलं जाताना मी घातले होते आणि आल्याबरोबर काढले. थांबा, मी काढून ठेवले ते बघू देते आधी. तर हे प्युअर चांदीचं आहे, त्याच्यामुळे मी कुठं ठेवलं हे पाहिलं. ह्याच्याशिवाय गेटअप येत नाही. ॲक्च्युली खूप छान दिसतंय, पण मला ती सवय नाही आहे, तर नाक दुखा लागलं म्हणून मी काढून ठेवले होते.
तर मी काय सांगत होते धनश्रीबद्दल, एक मिनिट. तर चला, नाकातला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तर तिच्याबद्दल मी सांगत होते, जसं आपण विचार करतो तसं सगळं घडत असतं. तर दुसऱ्यांबद्दलही आपण चांगला विचार केला, आपल्या स्वतःबद्दल चांगला विचार केला, सगळ्या गोष्टीबद्दल आपण चांगला विचार केला तर चांगलंच घडतं आणि शेवटी मेहनतीला कुठं ना कुठं फळ मिळतं. कधी कधी नशिबाचा भागसुद्धा असतो. आपण एखाद्या गोष्टीमध्ये करिअर घडवायला जातो, त्याच्यामध्ये नाही घडलं तर प्रयत्न करायचा आणि नाहीच हे झालं तर शेवटी मग ते सोडून दुसरं तुम्ही मार्ग निवडू शकता. तिने साधं नॉर्मल यूट्यूब काढलं होतं, यूट्यूबची सुरुवात केली. त्यानंतर तिचे ड्रेसेस आणि साड्यांना इतकी छान अशी माग, म्हणजे तिचा जो लुक आहे तो इतका लोकांना आवडायचा, तिचा सगळा गेटअप, कुठलेही ड्रेस कुठलीही साडी, कारण एक ठेवण आहे शरीराची तिची आणि त्याचे जे काही ड्रेसेस असतात तिला खूप सुंदर दिसतात आणि तिची चॉईस खरंच खूप छान आहे. तिने कुठलेही ड्रेस कुठलेही साड्या हे केले की त्याला इतका रिप्लाय येतो. येऊन माझ्याकडे जे काही ड्रेसेस हे नऊवाऱ्या ते शिवून घेतले म्हणजे दिले होते, त्याला प्रचंड असा प्रतिसाद आहे, अजूनसुद्धा आहे. म्हणजे धनश्रीची ती पिंक वेल्वेटची साडी सहज जाऊन आम्ही कपडा सिलेक्ट केला होता, लेस सिलेक्ट केला होता, इतका जास्त विचारही केला नव्हता, पण तिचे जे काही आउटफिट आहेत त्याला खरंच सांगते खूप छान रिप्लाय येतो त्याला, कारण माझा अनुभव आहे. अजूनसुद्धा ते ड्रेसेसला ऑर्डर आहे, व्हाईट ड्रेसला, रेड कलरच्या ड्रेसला जे काही आहेत किंवा साड्यांचे, तिच्यामुळेच मी लोकांपर्यंत पोहोचले. हे सांगते, माझं काम कितीही चांगलं असेल, कितीही मी परफेक्ट शिवत असेल तर कुठून तर एक मार्ग असतो जे तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर तो एक सगळ्याच माझा मार्ग होता तिच्या थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. तर मनापासून खूप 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 धन्यवाद धनश्री. आणि तुझा हा जो काही साड्यांचा व्यवसाय आहे त्याचं असंख्य असं शाखा निघू दे आणि सगळीकडे हे प्रसिद्धीला जाऊ दे आणि तुझी जी काही मेहनत आहे त्याला भरपूर काय बोलतात यश येऊ दे आणि जे काही तुझे स्वप्न आहेत ते पूर्ण होऊ दे आणि तुझ्या तितकी हिंमत पण आहे आणि ते स्वप्न तू पूर्ण पण करते आणि स्वतःच्या स्वप्नाबरोबर पूर्ण कुटुंबाला सांभाळते, ते सासर माहेर सगळ्यांची इच्छा आहे ते. आणि तिच्या सगळ्यात म्हणजे ती स्पष्ट बोलते, खरं बोलते, हे तिचा कुठंतरी गुण आहे. त्यावेळेस वाटतं की खूप असं स्पष्ट बोलणार आहे ना, पण खरं ते खरं जेव्हाच्या तेव्हा समजावून बोलून सांगितलेलं सगळ्यात उत्तम असतं. तिच्या व्हिडिओला इतका छान रिप्लाय रोजचं बघतात, त्याच्यातून कित्येक जणी महिला म्हणजे शिकतात तिच्या ह्याच्याकडून, तिला जवळची मैत्रीण आपली घरातलीच मानतात, कारण तिने तितका तो तिचं काय बोलतात तितकी तिची जागा निर्माण केली सगळ्यांच्या आयुष्यामध्ये. खरंच खूप छान आहे, खूप गोड आहे. मी तिच्या घरी जाऊन आलेले आहे, श्रद्धा बऱ्याचदा गेलेले. आता बघू कधी वेळ मिळतो, साड्या जे काही आहेत ड्रेसेस माझ्याकडे तिचे पेंडे ते देऊन येते मी. खूप दिवस झाले भेट झाली पण नाही आणि अलीकडे बोलणं होत नाही कारण ती प्रचंड बिझी आहे.
तिच्या कामामध्ये. तर ते रोज बघून खूप छान वाटतं. इंस्टाग्राम बघतो, यूट्यूब बघतो, जेव्हा केव्हा व्हिडिओ असतात तर तेव्हा. तर असं सगळंच हे आहे तिच्याबद्दलचं. तर ही साडी आणि ही एक साडी माझ्याकडे पहिल्यांदा तिच्याकडच्या ह्या साड्या आलेत. म्हणजे कस्टमर थ्रू. मी अजून तिच्याकडची साडी परचेस केलेली नाही आहे. बघते, मला ही घ्यायची आहे. पण मी गेले होते त्यावेळेस मी तिथून भरपूर महेश्वरी साड्या आणल्यात. त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये मला वाटतं दाखवलेत की नाही माहिती नाही आहे. मी गेले होते तिकडं फिरायला तर त्यावेळेस घेतलेले. तर साड्या दोन्हीही खूप छान आहेत. आता जिने म्हणजे मेघनाने मागवले तिला त्या दोन्हीही साड्या दाखवते. ह्याच्यावरचे ब्लाऊज शिवायचे आणि त्याला वर्क करायचं आहे असं सांगितलं तिने, धागा वर्क करून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा ती इतकी कॉस्टली साड्या घेतल्या असं मला ती सांगत होती. तिच्या साड्या छान असतात. मला वाटतं खणाची, परत गडवाल अशा बऱ्याचशा साड्या, पण एवढ्या महाग नाही घेतल्या असं म्हणत होत्या. पण कधी तर आपली इच्छा असेल तर एखादी इच्छा आपण पूर्ण करू शकतो, थोडं थोडं जमा करून घेऊ शकतो. आणि खरंच किमतीच्या मानाने साड्यांची क्वालिटी खूप सुंदर आहे, शायनिंग खूप सुंदर आहे. जेव्हा प्रत्यक्षात आपण हातात घेतो आणि वेअर करतो म्हणजे नेसतो व्यवस्थित, तेव्हा ह्या साड्यांचं लुक कळतं. असं की ह्याच्यामध्ये कॅमेरामध्ये ह्याच्यामध्ये कळत नाही. आणि ह्याच्या महेश्वरीमध्ये डुप्लिकेट पण साड्या असतात, कारण मला माहिती आहे ओरिजिनल आणि सेमीमध्ये दिसायला व्हिडिओमध्ये तुम्हाला सेम दिसते, पण अफाट त्याच्यामध्ये फरक असतात. किमतीत तर फरक असतोच असतो, परत क्वालिटीत खूप फरक असतो. म्हणजे अशाच महेश्वरी साड्या कमी किमतीत पण भेटल्या तर त्या सेमी असतात, त्या हँडलूम नसतात, हे मी तुम्हाला सांगते. तर दोन्हीही साड्या खूप सुंदर आहेत. तिला उद्या व्हिडिओ कॉलवरती दाखवते. आणि तुम्हालाही मागवायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे चंद्रमा तिचं इंस्टाग्राम पेज आहे, त्याच्यावरती तुम्ही सगळे तिचे हे पाहू शकता, काय म्हणजे साड्यांचे कलर ते, आणि तुम्हाला जे हवं त्याचं स्क्रीनशॉट काढून तिचा जो नंबर आहे, काय नंबर आहे माझ्या एवढ्या लक्षात नाही, ते ह्याच्यात आहे, थांबा सांगते मी तुम्हाला. त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 7499887676 5. परत एकदा सांगते, 7498876765. ह्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर त्याच्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवले की ती तुम्हाला साड्या घरपोच पाठवते. मला वाटतं ह्या साड्या 2 दिवसात आल्या, 2 की 3 दिवसात आल्या. इथं जवळ आहे म्हणून पण आले असते. तर चालेल, चला धनश्रीकडच्या साड्या तुम्हाला बघायला भेटल्या. आता हे पूर्ण जेव्हा मी शिवेन तेव्हा पूर्ण ओपन करून दाखवते फॉल लावताना, कारण आता घडी मोडले तर मला हे प्रॉब्लेम होईल, कारण महागातल्या साड्या आहेत. महागातल्या साड्यांना थोडंसं मीही अशी जपते, कारण माझ्याकडं फॉल बिडिंगला आले कुठेही डाग हे ते पडता कामा नये, कारण आपल्याकडे कस्टमर विश्वासाने साड्या पाठवतो. तर असे बरेच जण आहेत जे ऑनलाईन माझ्याकडे पाठवतात, तेवढा विश्वास आहे. हे नाही म्हणले तरी आता डिस्काउंट म्हणून काहीतरी हे 3400च्या साड्या आहेत, 3000 100 म्हणजे 6200. तुमच्यावर विश्वास असतंय म्हणून लोक पाठवतात हे सांगते. आणि त्यांचं जेव्हाच्या तेव्हाच ते व्यवस्थित त्यांना भेटलं पाहिजे त्यांची जी काही वस्तू आहे. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.